फ्रेंड्स नमस्कार, सगळ्यांना नमस्कार. तर चला, काय लाग झाले काम वगैरे आटपले, निवांत बसले असेल. हे बघा, आमचं कुठं निवांत बसणं चालू असतं. आत्ताशी चाली बाहेरून. तर आता आमचं चालले तन्याबाईचं आमचं चाललंय रडणं. ती काय म्हणतीये, मला बाहेर खेळायला जाऊ द्या, हाय ना? तनिष्का म्हणतीये बाहेर खेळायला जाऊ द्या, तर मी जाऊ देत नाही आहे. काय खेळणी खेळणी आहे? इकडे बघ ना, मग बोल ना. इथे बघून नाही बोलत ती. खेळणी खेळणी झालं का? झालं? गेली का?
हम्म.
कुठे गेली?
गाडी कशी
आपल्या बघा तर मित्रांनो, आमची इथे सात सुरळी निघाली होती. तर ते आमचे बाहेर बाल्कनी आहे, तिथे आलती बोळीत. तर हिमांशीला म्हटलं गेली का नाही, तर म्हटलं नको उगाच घरात <laughs> घरात घुसेल म्हटलं.
गाडी पकडून दिली आहे, जाईल ती आता.
तर बघा, आमच्या हिमांशीने घरात घुसायसाठी तिने फळी लावली आहे. आता तनुचे पप्पा आले, घरात एंट्री केली आहे त्यांनी. बघा, मोबाईल घेतलेला आहे. आता त्यांची थोड्या वेळाने ऑनलाईन परीक्षा चालू होणार आहे, ते ऑनलाईन परीक्षा देणार आहे. हाय ना हो? हा म्हणताय.
ठीक आहे तू.
<laughs> नाही नाही, ऑनलाईन मध्ये एकच जणाला प्रवेश असतो, ज्याचं नाव असतं त्याचं. मग आम्हाला नाही एंट्री घेत.
तू मागून उत्तर सप्लाय करायची.
<laughs> कसं काय मागून उत्तर सप्लाय करायचे?
ऑनलाईन मध्ये समोरून दिसतं ना, पण कॅमेऱ्याच्या मागं कुठे दिसतंय?
बघा, आमच्या हिमांशीने फरशी पुसून टाकली आज. तनुच्या पप्पाने साफसफाई केली आहे, हिमांशीने फरशी पुसली आहे. मित्रांनो, असलं गरम होते बघा. आम्ही तर फॅन लावले चक्का, आज दोन वर फॅन आहे आमचा. नाही तर इतके दिवस मी ब्लँकेट पांघरून झोपत होते. हे बघा, आता आमचा हिमांशू अभ्यास करतोय. काय माहिती अभ्यास करतो का नाही. काय रे भाई, अभ्यास पुस्तकं कुठे आहे?
दिले ठेवून.
बघा असलं
हे हिला बारा पर्यंत मोजता येत नाही, डायरेक्ट बारा इथं पुस्तक घेऊन अभ्यास करता नाही.
ती लय आगाव झाली. तो सर्वज्ञ दिसतोय. थांब, करू दे भैया तिला. बघा, ती हिमांशीचे पुस्तकं घेतीये. आता खरं ही बारावीचा अभ्यास करणार आहे. बघा, त्याचं दाखवते आणि स्वतःचं ठेवती लपून, त्याच्या काढती बाहेर.
स्वतःच दाखव ना शेंबडे.
तर चला तर मित्रांनो, आमचे काम झाले. काम मीन्स आता भांडे पण असतील. अगो बाई, मला वाटलं भांडे झाले असेल.
दोन आहे, भांडे आहे.
तर बघा, आता आमचे काय काय आहे बघा, भांडे आहे, धुणं आहे. आता मी भांडे आणि धुणं करते. वाजला एक. आता मी भांडे आणि धुणं फरशी करते, अर्धे तासात होते. आणि आज काय मित्रांनो, आज आमच्या इथे भंडाऱ्याचं जेवण आहे. आमच्या इथे मित्रांनो काळूबाईचा भंडारा आहे, त्याचं जेवण आहे. तर या मित्रांनो, काळूबाईच्या जेवणाचं भंडाऱ्याला जेवायला. तुमच्या इथे पण असतो, आमच्याकडे पण असतं. काय बाई? हा बघा, इतकं खोटं बोलतीये, स्वतः मारतीये आणि त्याला नाव घेतीये मला की हिमांशीने मारलं.
तर चला तर मित्रांनो, आता मित्रांनो बघा, मी स्वयंपाक करून गेलती. स्वयंपाकात काय काय केली आहे? मेथीची भाजी केली आहे. ही कालची उरलेली भाजी होती ती आहे. इथे भात आहे आणि वरण आहे. आणखीन एक भाजी काहीतरी केली. हां, शेवग्याची शेंगाची भाजी केली आहे.
आणखीन एक भाजी काहीतरी केली.
मी तेच म्हटलं, मी दोन भाज्या करून गेलती मेथीच्या. हे बघा, शेवग्याची शेंगाची भाजी, कारण मुलं खात नाही शेवग्याच्या शेंगा, तर ते काही पण खातील.
म्हणजे आम्ही एक खाल्ली.
आमची तनू तर फिक्क वरण भात खाणार, बाकी काही खाणार नाही. आमच्यात बघा, आमच्या चिरंजीवने काय काढलं फ्रीजमध्ये. काय खाऊ रे?
पावभाजी.
पावभाजी. आमच्या हिमांशीने पावभाजी काढली रात्रीची, त्याला खूप आवडते. तो चपातीसोबत पावभाजी खाणार आहे. तर चला तर मित्रांनो.